नांदेड जिल्ह्यातल्या माहूर येथील आदिवासी मुलांच्या शासकीय वसतिगृहाचे कनिष्ठ लिपिक बालाजी मोड, वय वर्षे 47, यांनी 24 फेब्रुवारीच्या मध्यरात्रीला गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपविली. आदिवासी शासकीय वसतिगृहामध्ये 8वी ते पदवीपर्यंतचे 56 विद्यार्थी असून गृहपाल, वॉचमन व एक कनिष्ठ लिपिक असा 3 कर्मचारी वर्ग येथे कार्यरत आहे. बालाजी हे 10 ऑक्टोबरला येथे रुजू झाले होते. सलगरा, तालुका मुखेड येथील रहिवासी असलेल्या बालाजी मोड यांचे पश्चात पत्नी, मुलगा आणि एक मुलगी आहे. त्यांच्या नाकातोंडातून डाव्या मांडीजवळ रक्ताचे डाग दिसून आल्याने पत्नीसह आलेल्या नातेवाईकांनी घातपात झाल्याची शंका वर्तविली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय पवार यांनी सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. शवविच्छेदन करण्यासाठी पार्थिव ग्रामीण रुग्णालयाच्या हवाली करण्यात आलं. संजय घोगरेंसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.